बार्शी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस यामध्ये आज बार्शी नगरपालिकेकडे काल हा नामदर्शनपत्र दाखल करण्याचा अंतिम दिनांक होता आणि अंतिम दिनांकामध्ये नगरसेवक पदासाठी दोनशे शहाण्णव अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत तसेच नगराध्यक्ष पदासाठी एकूण दहा अर्ज या ठिकाणी पत्र दाखल झालेले आहेत सदर अर्जाची आज सकाळी अकरा वाजल्यापासून छाननी नगरपरिषद कार्यालयामध्ये करण्यात आली यामध्ये नगराध्यक्षपदासाठी एकूण दहा अर्ज होते आणि नऊ उमेदवार होते पैकी आता विधिग्राह्य नामदर्शित केलेल्या उमेदवारांची यादीमध्ये आज रोजी सहा उमेदवार हे राहिलेले आहेत त्यामध्ये कतले तेजस्विनी प्रशांत गुंड पाटील सुप्रिया सु शेखर पठाण खाजाबी बारबोले निर्मला सं संजीवनी सतीश बारंगुले शेख जाकीराजी असे सहा उमेदवार हे नगराध्यक्ष परिषदेत राहिलेले आहेत इतर सर्व प्रभागाची यादी थोड्याच वेळात ह्या नोटीस पोटरतील प्रसिद्ध करण्यात येईल सर्व उमेदवाराला आपल्या माध्यमातून मी आचारसंहितेचं पालन करण्याबद्दल तसेच सर्व परवानगी सर्व प्रचार जो आहे तो परवानगी घेऊनच करावा असं या ठिकाणी मी आवाहन करतो